पुण्यात महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटात मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत. लोकसभा निवडणुकीत जोरदार यश संपादन केल्यानंतर विधानसभा निवडणुकीत देखील अशाच प्रकारच्या यशाची अपेक्षा महाविकास आघाडीला होती. मात्र या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. या पराभवातून बाहेर येत महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी पक्ष बांधणीवर भर देत येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरे जाण्याचा चंग बांधला आहे. यासाठीच ShivSena ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी पुण्यामध्ये पुण्यातील कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली. मात्र या बैठकीला शहरातील माजी नगरसेवकांनी मारलेली दांडी हा चर्चेचा विषय ठरला आहे. संजय राऊत यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याचं सांगितल्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत मात्र पुण्यातील स्थानिक कार्यकर्त्यांची चर्चा करूनच निर्णय घेऊ असं स्पष्ट केलं होतं. आणि त्यानंतर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली होती. मात्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर ठाकरे गटाचे शिलेदार हे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत काहीसे संभ्रमात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे गटाला धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण संजय राऊत यांनी पुणे येथे घेतलेल्या बैठकीमध्ये पुण्यातील सर्वच्या सर्व माजी नगरसेवक अनुपस्थित राहिल्याने ही चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान दुसरीकडे या बैठकीबाबतचा निरोप आदल्या दिवशी सायंकाळी उशिरा मिळाल्याने तसेच बैठकीच्या दिवशीचा प्रोग्राम याआधीच फिक्स झाल्याने बैठकीला उपस्थित राहू शकलो नाही असं काही नगरसेवकांनी सांगितलं आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.